हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Breathing. Breathingचा मराठीत अर्थ श्वासोश्वास, श्वसनक्रिया किंवा श्वासोश्वास करणे होत आहे. Breathingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She was doing breathing exercise. दुसरा वाक्य आहे, The patient has difficulty in breathing. तिसरा वाक्य आहे, His breathing was deep and regular. चौथा वाक्य आहे, Her breathing slowed and she fell asleep. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.